सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे एकोणचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अनिताला आता पहिली मुलगी झाली. ती पुन्हा तिच्या सासरी आली. मुलगी झाली म्हणून सासूला तिचं काही जास्त कौतुक वाटत नव्हतं आणि अनितासुद्धा सासूशी जरा फटकूनच वागायची. आणि आता अनिता माहेरी गेल्यानंतर शेळ्या घेऊन यायचा बंद झालेला भावड्या पुन्हा ती सासरे आला आल्यानंतर शेळी घेऊन यायला लागला. डिलिव्हरीनंतर अनिताला पुन्हा पिरियड्स सुरू झाले होते. ज्या दिवशी ती आली त्या दिवशी पिंट्या तिला काहीच बोलला नाही, गुपचूप झोपला. पण दुसऱ्या दिवशी मात्र तो तिच्याजवळ आला आणि तिच्या अंगावरून प्रेमानं हात फिरवायला लागला आणि तिला कळलं की आता तो काय म्हणत आहे. पण तिला मात्र आता त्याच्याशी मिलन करायचं नव्हतं, निदान आज तरी नाही. कारण इतक्या दिवसाच्या विरहानंतर तिला नवीन गडी हवा होता. पण पिंट्यासुद्धा तिच्या विरहानं व्याकुळ झालेला होता. ती गरोदर होती तेव्हापासून ते दोघे लांब होते. जवळजवळ वर्ष होत आलं होतं. तो तसाच होता. मग आता आत्तापासून सुटका करण्यासाठी त्याच्यापासून सुटका करण्यासाठी काय करावं हा विचार तिने केला. मग अनितानं हळूच झोपलेल्या मुलीला चिमटा काढला आणि तिला रडवलं आणि लगेच उठली, पिंट्याला बाजूला सरकवला आणि मुलीला समजवण्याच्या नादात दूध पाजत बसली आणि पिंट्याला म्हणाली, आता तुम्ही झोपा, नंतर बघूया, बाळ रडतंय. आणि ती काही लवकर झोपणार नाही. पण खरं तर हे होतं की तीच त्या मुलीला झोपू देत नव्हती. तरी पिंट्या म्हणाला, अगं झोपेल ना ती लवकर, तू पाज तिला, मी वाट बघतो तुझी. पण अनिता मात्र बाळाला दूध पाजत पाजत हळूहळू चिमटे घ्यायची. ती मुलगी बिचारी झोपायची लगेच दूध तोंडात आलं की, पण पुन्हा लगेच दचकून मधूनच रडायची. कारण अनिता पदराच्या आडून हळूहळू तिला चिमटे काढत होती. त्या मुलीची मांडी लाल झाली होती चिमट्यांनी आणि पिंट्याचा नाईलाज झाला. मुलगी झोपता झोपेना, दिवसभर कामाच्या थकव्यामुळे तो गुपचूप झोपला. खूपच आतल्या गाठीची होती अनिता. खाली मुंदी आणि पाताळ धुंडी म्हणतात तशी. इतर कोणाला बोलत नव्हती. त्यामुळे लोकांना वाटायचं की ही मुलगी आपलं काम भलं आणि आपण भलं अशातली आहे. कुसुमही तशीच होती ना, म्हणून वाटायचं सगळ्याला. पण ही जरा वेगळीच होती. गप्प बसून ससा पकडणे या कॅटेगरीतली होती. तिचं जे काही असायचं ते सिक्रेट असायचं आणि फक्त तिच्या मनाला माहीत असायचं. म्हणून ती सासरी आल्यापासून कोणाला मैत्रीणसुद्धा करून घेत नव्हती. एकटी एकटीच असायची. एवढंच काय, पण तिची समवयस्क असलेल्या कुसुमशी सुद्धा ती बोलत नव्हती. कारण आता तर जास्त बोलायला लागलं तर कुसुम सतत तिच्याशी बोलायला येईल, घरात येऊन बसेल, मग एक ना एक तरी तिचं रहस्य कुसुमला समजेलच आणि गावभर होईल. म्हणून ती कुसुमशी सुद्धा मैत्री करत नव्हती. याला म्हणायचं हुशार डोकं.
आणि आता भावड्याला समजलं की ती आलेली आहे आणि एके दिवशी भर दुपारी तो आला. तो येण्या अगोदरच अनिताने थोडंसं गन पावडर करून ठेवलं होतं चेहऱ्यावर आणि तिने तिच्या बाळाला झोपवलं होतं. त्यानं शेळीला बोकडासोबत सोडलं आणि घरात घुसला आणि बराच वेळ झालं तो बाहेरच आला नाही. इतक्यात शेळी खूप ओरडायला लागली. बोकडही तिच्या पाठीमागं लागलं होतं आणि बांधलेल्या खुंटीभोवती दोघेही वेढे काढत होते. आणि कुसुम घरातून बाहेर आली आणि विचार करायला लागली की ही कोणी आणली शेळी आणि कोणीच इथे कसं नाही, शेळी इथं सोडून कोणी गेलं की काय, आणि अनिता तरी कुठं गेली, बहुतेक बाळासोबत असेल म्हणून ती थोडी पुढं येऊन बघायला लागली तर अनिताच्या शेडचा दरवाजा बंद होता. आतून काहीच आवाज येत नव्हता. अचानक थोड्या वेळातच तिची मुलगीसुद्धा रडायला लागली आणि त्या मुलीला अनिता शांतसुद्धा करत नव्हती. कशी करणार शांत, कारण आता ती स्वतः शांत होत होती. त्याचा आणि तिचा उत्थान प्रणय रंगला होता त्या शेडमध्ये. भर दुपारची वेळ होती आणि आता सासू सासरे किंवा पिंट्या यापैकी कोणीच घरी येणार नव्हतं हे तिला चांगलंच माहीत होतं. कुसुमला तर काहीच कळेना की नक्की चाललंय काय अनिताचं. झोपली की काय इतक्या दुपारी, बाळही रडतंय तरी तिला जाग येईना, इतकी कशी झोपली ती? बाळ बहुतेक रात्रीचं दमवत असेल म्हणून कदाचित झोपली असेल असं तिला वाटलं. कुसुम आपला साधा सरळ विचार करत होती, पण तिची हिंमत नाही झाली अनिताला उठवायची. मग ती तशीच परत गेली. मग थोड्या वेळाने भावड्या तिच्यावरून उठला. त्यानं पटकन त्याची पॅन्ट घातली आणि म्हणाला, आधी त्या पोरीला गप्प कर, किती ओरडते गं ती, तुला कळत नव्हतं का तिला झोपवायचं? ती म्हणाली, मला काय माहीत अशी अचानक उठेल, मी तर झोपवली होती पाजून. भावड्या म्हणाला, पण इथून पुढं असं व्हायला नको, मी उद्या तुला अफूच्या गोळ्या आणून देतो. मी यायच्या आत तिला रोज एक गोळी घालायची, म्हणजे तीन चार तास उठत नाही. आणि अनिता म्हणाली, चालेल. मग भावड्या हळूच दार उघडून इकडे तिकडे बघितलं आणि बाहेर आला आणि शेळीजवळ जाऊन उभा राहिला. इतक्यात कुसुम तिच्या दरवाजातून बाहेर आली आणि तिला फार आश्चर्य वाटलं की हा इथे दोन मिनिटात कसा प्रकट झाला. पण तिने जास्त वेळ त्याच्यासमोर न थांबता घरात गेली. संध्याकाळी पुन्हा सासू सासरे कामावरून आले. अनिता मात्र मुलीला मांडीवर घेऊन बसली, नेहमीप्रमाणेच नाटक करत. पिंट्या बैलगाडीतून वैरण घेऊन पाठीमागून येत होता आणि आजही कुसुमने सासऱ्याची वटवट ऐकून त्याला जेवायला बोलवलं. सासू पुन्हा सासऱ्याला म्हणाली, मी तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही तिचं खाताय पण एक गुंठाही जमीन पाच एकरातली तिला द्यायची नाही, लक्षात ठेवा. कुसुम म्हणाली, आत्या तुम्हाला मी किती वेळा सांगितलं की मला नको आहे ती जमीन. अहो माझा स्वयंपाक लवकर झालाय म्हणून मी त्यांना घातलं, बाकी काही नाही. आणि तिची सासू तिला टोमणे मारत म्हणाली, तर ग तुला काय जातंय लवकर स्वयंपाक न व्हायला, दिवसभर बोंबलत घरीच तर असतेस फॅनखाली पडलेली. घरात ना सासू ना सासरा ना नवरा ना कुठली बाहेरची जबाबदारी.
म्हणून लवकर होणारच की तुझं काम. आम्ही शेतात जातो, काम करून येतो आणि तू नुसतं मोठं तोंड करून जमीन मागून घेतलीस. माझा हिस्सा माझा हिस्सा करून. आणि ती पिकवायची कोण? तशीच पडली आहे ती. कुसुम म्हणाली, आम्ही आता करणार आहे त्याच्यात मका. सासू म्हणाली, आधी कर आणि मग सांग, आणि मग कसा तुझा स्वयंपाक लवकर होतोय ते सांग मला. आम्ही कमवून खात होतो तर तुला बघवत नव्हतं ना. मग कुसुम आता गप्प बसली. तिलाही वाटायचं शेती करावी, पण कुबेर तिला करू देत नव्हता. पण सासूला मात्र तिची मांडी घालून बसणारी सून दिसत नव्हती. कुसुमवर ती तोंड टाकायची. कुसुमला तरी काय पडलं होतं कुणास ठाऊक, सासऱ्याला जेवण घालायचं, पण नाही, तिच्या कर्तव्यात ती चुकत नव्हती. मग आज रात्री पिंट्या पुन्हा तिच्याजवळ आला आणि अनितानं पिंट्याला जवळ येऊ दिलं. रोज रोज त्याला दूर ठेवणं शक्य नव्हतं. त्याला संशय येऊ नये म्हणून तिने त्याला जवळ येऊ दिलं. तो तिला किस करायला गेला, पण तिने त्याला किस करू दिला नाही. जास्त लांबण न लावता त्याला म्हणाली, अहो पटकन आवरा, नाहीतर मुलगी उठेल. मग पिंट्यासुद्धा रिकामा झाला आणि खुश होऊन झोपला. आता सासऱ्याच्या उशाला उसाला तोड आली होती आणि कुसुमचं शेत रिकामं होतं म्हणून तिथेच त्या लोकांना सासऱ्यानं राहायला परवानगी दिली. ऊस तोडणी कामगारांच्या कोपी तिथेच घातल्या. आता कुबेर आणि कुसुमचा नाईलाज झाला, कारण शेत पडीक होतं आणि पिंट्याचं शेत मात्र एक इंचसुद्धा जागा रिकामी न ठेवता पेरून घेतलं होतं. आणि आता तिथल्या ज्या ऊसतोड कामगारांच्या बायका होत्या त्यांच्यावर सुद्धा त्या भावड्याची तिरकी नजर होतीच. तो रात्रभर तिथं झोपायचा आणि सकाळी सकाळी तिथं कोपीवर जाऊन तंबाखू लावत बसायचा. त्या बायकांचे नवरेसुद्धा असेच असायचे, व्यसनी, दारुडे, गांजा ओढणारे, तंबाखू खाणारे. आणि भावड्या मात्र नवऱ्यांना तंबाखू देऊन दारूची सोय करून त्यांना घुलवायचा. आता कुबेर आला होता घरी आणि तो हे सगळं पाहायचा, निरीक्षण करायचा, पण तो भावड्याला काही बोलू शकत नव्हता, कारण आता तो त्याच्या बापाचा प्रतिनिधी झाला होता. आणि कुबेर सगळं कुसुमला येऊन सांगायचा आणि म्हणायचा, भावड्यानं आता नवीन पाखरू धरलंय बघ, ऊसतोड कामगारांच्या बायकासुद्धा त्याला पुरेनात. आणि कुसुम म्हणाली, मग बहुतेक अनिताचं आणि त्याचं काही नसेल, होय ना? कुबेर म्हणाला, आता आपल्याला काय माहीत, ज्याचं त्यालाच माहीत. आता घरातच बायको त्याला शांत करत नाही, त्यामुळे तो प्रणय पिपासू झाला होता. आणि त्या ऊसतोड कामगारांच्या बायका दिसल्या की मुद्दाम पॅन्ट काढून तिथे सुसूला उभा राहायचा. हे सगळं ऐकलं की कुसुमला मनस्ताप व्हायचा, अंगावर पाड पडल्यासारखं वाटायचं. आणि आता ती कुबेरला म्हणाली, अहो मला आता कळतोय बरं का तुमचा राग त्यावेळेसचा. कुबेर म्हणाला, कोणता गं?
ती म्हणाली, अहो ते नाही का, मी त्यांच्यात सवाष्णीला गेली म्हणून तुम्ही चिडला. त्याच दिवशी मुंबईवरून आला होता आणि तुम्ही माझं मारून मारून मनगट मोडलं आणि तुम्हाला त्यावेळी किती राग आला होता. तो राग मी समजू शकते. असल्या लोकांच्या नावसुद्धा काढणं चुकीचं आहे आणि असल्या व्यक्तीच्या घरी गेल्यावर एखादा चिडका नवरा बायकोचा जीवच घेईल की. तरी बरंच म्हणायचं, माझं फक्त मनगटावर भागलं, असं कुसुम म्हणाली. पण तुम्हाला सांगू का, त्या दिवशी बोकड शेळी बाहेर ठेवली होती. बाहेर कोणी दिसत नव्हतं. अनितासुद्धा दार लावून बसली होती. पोरगीसुद्धा रडत होती तिची. आणि अचानक मला तो दिसला. कुठून प्रकट झाला काय माहीत. कुसुम खडानं खडा कुबेरला सांगत राहायची. आणि कुबेर म्हणाला, कुसुम तुला नाही हे कळलं. असं करणाऱ्या मुली काही साध्या चॅप्टर नसतात, खूप पोहोचलेल्या असतात. अगं कोळून पेलेल्या असतात. जिथल्या तिथे सगळ्याला गप्प करतात. अगोदर बघ बरं, तिनं तिचा नवरा तिच्यासारखा करून घेतला. पिंट्या आता तिच्यासारखंच बोलतो की नाही. आणि आता दात दाखवायला लागली ती. आणि असाच प्लॅन होता अनिताचा सुद्धा. एक बाळ झालं की नांदणं फिक्स होतं बाईचं. नवरासुद्धा तिला सोडून देऊ शकत नाही. मुलांच्या भविष्याचा विचार करत असतो तो. आणि आता बाया त्या नावाखाली काहीही करत सुटतात. आता कुबेर परत मुंबईला गेला. त्याची गाडी इथेच असायची, चावी कुसुमकडे असायची. आणि आता गाडीला तरी सासरा दमवणार नाही. त्यानं टीव्हीला टॉयलेटला दमवलं तसं, असं तिला वाटलं. कारण त्यांना कुठे गाडी येते. आणि एक दिवशी सासरा म्हणाला, कुसुम अगं चावी देतेस का जरा, मला जरा दवाखान्यात जाऊन यायचं आहे. कुसुम म्हणाली, पण मामा तुम्हाला कुठं गाडी येते चालवता, आणि रावसाहेबांना सुद्धा येत नाही. सासरा म्हणाला, अगं भावड्या आहे की, त्याला येते चालवता, तू फक्त चावी दे. कुसुमला आता चावी देऊ वाटत नव्हती. सासऱ्यानं पुन्हा गोंधळ घालायला सुरुवात केली. माझी इतकी जमीन घेऊन बसलीस सापासारखी फणा काढून त्याच्यावर, आणि आता चावी देत नाही. माझ्या पोराची गाडी आहे ती, ती काय फक्त तुला फिरायला आणली काय? कुसुम म्हणाली, मी देणार नाही, तुम्ही तुमच्या पोराला विचारा आणि परवानगी काढा आणि मगच मागा. मग सासरा छाती फुगवून म्हणाला, लाव लाव फोन त्याला. मग कुसुमनं फोन लावला आणि सासऱ्यानं कुबेरला विचारलं. त्याच्यापाशी जरा गयाबाया केलं आणि कुबेर म्हणाला, कुसुम चावी दे. कुसुमने रागारागानेच चावी दिली आणि म्हणाली, पण मामा तुम्ही यात पेट्रोल टाका. मग सासरा आणि भावड्या फिरून आले, पण पेट्रोल टाकलं नाही. रिकामी गाडी आणून ठेवली. कुसुमला वाटलं आता बरं झालं, एकदा पेट्रोल संपल्यावर तरी गप्प बसतील.
पण नाही. कुठून तरी बाटलीतून भावड्या पेट्रोल आणायचा आणि हळूच सासऱ्याला फुगवायचा. इकडे जाऊ, तिकडे जाऊ, मग जिकडे तिकडे. आता गाडीवरच फिरत होते ते. गाडी कुसुम आणि कुबेरची. आणि मग हे फिरण्यापुरतं पेट्रोल टाकायचे. मग कुणाची वास्तुशांती, कुणाचं लग्न, बाजार काही सोडत नव्हते. कुसुमला तर जाम वैताग यायचा, पण सासू सासरा प्रत्येक गोष्टीचा फायदा घेणं सोडत नव्हते. मग आता आज रात्री अनितानं पिंट्याला खूप जवळ घेतला आणि त्याला लिस्ट देऊन म्हणाली, मला हे सगळं साहित्य पाहिजे, आणून द्याल ना? आणि तिनं त्याच्याकडून मेकअपचं साहित्य, चपला मागून घेतल्या. तो बाजाराला निघाला आणि त्याचा बाप म्हणाला, पिंट्या माझ्यासाठी सुद्धा नव्या चपल्या आण, या खूप तुटल्या आहेत, दहा वेळा शिवल्या आहेत त्या, आता टाके घालायला पण जागा नाही. पण पिंट्यानं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. चपल्या आणल्या नाहीत, कारण अनिताचं साहित्य आणायला पैसे खर्च होत होते. आणि असे तीन बाजार झाले. सासरा सांगत होता की नव्या चपल्या आण, पण पिंट्या कानाडोळा करत होता. अनिताला मात्र सगळं आणत होता.
हा तोच पिंट्या होता ज्याला सासऱ्यानं कधीच अनवाणी फिरू दिला नव्हता. त्यानं कुबेरला कधीच चप्पल घेतली नव्हती, पण पिंट्याला मात्र सगळं दिलं होतं.
सासरा आता थकला होता.
आणि कुबेरला तर नवे कपडे आणि चपला कुसुमची आई घ्यायची.
आता बाजारला जात नव्हता. मग कुबेर आल्यावरच त्याला या सगळ्या गोष्टी मिळायच्या. तरीही कुसुम किरकिर करायची, म्हणायची मामा सगळं काम त्यांचं करतात, त्यांच्यात खातात आणि सगळ्या वस्तू आपल्याकडून का घेतात? कुबेर म्हणायचा, असू दे, जाऊ दे, आपण त्याच्यासाठी जे करतो त्याचा आशीर्वाद देव आपल्याला देतोय. आणि अनिता पुन्हा भावड्याची वाट बघत होती. तो खूप दिवस आला नाही,
कारण त्याला ऊस तोडणारी टोळीतली एक स्त्री सापडली होती ना, त्याची तिकडे रात्रीची सोय झाली होती. अनिता काय इथंच आहे, कुठं जात नाही, म्हणून तो तिला गॅप देत होता. मग एक दिवशी सगळे शेतात होते. पुन्हा भावड्या शेळी घेऊन आला आणि अनिता म्हणाली, किती दिवसातून आलात, का बरं, माझी आठवण नाही आली का? भावड्या म्हणाला, अगं सारखं सारखं येणं योग्य नाही. कुसुम असते ना घरी, तिला डाऊट आला आपल्यावर तर. अनिता म्हणाली, म्हणून मी तिच्याकडे बघतही नाही आणि तिला बोलतही नाही, तिनंही माझ्याशी बोलू नये म्हणून. मग त्यानं तिला एक नवीन फोन दिला. आपण जेव्हा भेटायचं तेव्हा कळवत जाऊ असं म्हणाला. आणि अनिता खूप खुश झाली. ती म्हणाली, पण तुम्हाला कसं कळलं की मी तुमच्यासोबत राहायला तयार होईल? भावड्या म्हणाला, कारण मला कळलं की तू लग्नाआधीसुद्धा आठवीपासूनच तुझ्या माहेरात एका जणाबरोबर होतीस, बरोबर ना? तशी अनिता थोडी घाबरली आणि म्हणाली, पण आता हे इथे कुणाला सांगू नका. भावड्या म्हणाला, जोपर्यंत तू माझ्यासोबत आहेस, मला खुश करतेस, तोपर्यंत मी नाही कुणाला कळवणार. आणि ते कळलं मला आणि तेव्हाच मला वाटलं की तू नक्कीच मला नाही म्हणणार नाहीस. मग आता जेव्हा पे पिंट्या शेतात असेल तेव्हा भावड्या घरी असायचा आणि पिंट्या घरी असेल रात्रीचा तेव्हा भावड्या शेतात असायचा. त्याच्या बायकोचा तर त्यानं विषयच सोडून दिला होता. ती तर भटक भवानीच होती आणि दुसरी भटक भवानी आता तयार होत होती, अनिता नावाची. मग एक दिवशी पिंट्याची रात्रपाळी होती. तो रात्रपाळीला गेला होता शेतात. सगळे झोपल्यावर हळूच भावड्या शेडमध्ये आला आणि दोघांचा रात्रीच खेळ सुरू झाला. मध्यरात्र उलटून गेली तरी दोघांचं गुपचूप बोलणं आणि हसणं खिदळणं चाललं होतं. आज सासऱ्याला अचानक जाग आली. तो लघुशंकेला शेडच्या पाठीमागं गेला आणि त्याला आवाज आला. त्याला वाटलं पिंट्या परत आला असेल. सकाळी उठल्यावर सासऱ्यानं पाहिलं तर पिंट्या शेतातून येत होता आणि सासरा म्हणाला, पिंट्या तू तर रात्री घरी आला होतास ना, मग पुन्हा गेला होतास का शेतात? पिंट्या म्हणाला, नाही, मी तर आत्ताच येतोय, रात्रभर दारी पकडत होतो. आणि मग सासरा म्हणाला, मग तू नव्हतास तर रात्री आणि त्यासोबत कोण होतं? आणि आता हे ऐकून सगळे शॉक झाले. सकाळी सकाळी चुलीला पाणी तापवायला जाळ घालत असलेली कुसुमसुद्धा हे ऐकत होती. पण आता हे ऐकून सासू लगेच म्हणाली, अहो तुम्हाला काय कळतंय, तुम्ही असाल झोपेत, तुम्हाला भास झाला असेल. आणि जर काय आवाज आलाच असेल तर इकडून कुसुमच्या घरातून आला असेल, तिचाच नवरा इथं नसतो, मग हिच्याकडे आला असेल कोणीतरी. आणि आता हे ऐकून कुसुमला खूप राग आला आणि तिनं पदर खोचला आणि ठरवलं की सगळंच सांगायचं त्या शेडमध्ये दुपारी काय काय घडतं ते. कारण आता रात्री रावसाहेब शेडमध्ये नव्हते म्हणजे नक्कीच भावड्याच असणार याचा कुसुमला पक्का संशय आला आणि ती खूप चिडली. पण आता कुसुमवर कोणी विश्वास ठेवेल का की तिलाच दोषी ठरवलं जाईल हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा.